नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 6 सप्टेंबर 2025. गेली 7-8 दिवसापासून देशामध्ये एकंदर मान्सूननी धुमाकूळ घातलाय. पंजाब, राजस्थान, हरियाणा, दिल्ली आणि उत्तर प्रदेशचा पश्चिमेकडचा भाग, ह्या भागामध्ये अक्षरशः हे राज्ये वाहून गेल्यासारखे झाले. तर इथे मध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे. पंजाब तर अख्खं पूर्ण म्हणजे जवळपास पंजाब हा 60 ते 70% पंजाब वाहून गेल्यासारखं झालेला आहे. इतकं पाऊस पडला पंजाबमध्ये, भीषण पूर परिस्थिती पंजाबमध्ये. हा पंजाबला कधीच पाऊस नव्हता पडला, म्हणजे जवळपास आज 50 ते 60 वर्षाचा रेकॉर्ड तोडलं पंजाबमध्ये. इथं दिल्लीमध्ये, पंजाब, राजस्थानमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे 10-12 दिवसापासून. आणि एकंदरच राजस्थान, पंजाब ह्या वर्षी सरासरी त्यांना खूप मोठ्या प्रमाणात तर पाऊस आहेच, पण ह्या 10-12 दिवसामध्ये पूर परिस्थिती इतकी निर्माण झाली. सखल भागामध्ये तर पाणी साचू द्या, पण मोठ्या ज्या भागामध्ये पाणी कधी केव्हाही नव्हतं त्यांच्या आयुष्यात त्यांनी पाणी पाहिलं, त्यांना पाणी ते पाण्यामध्ये डुबलेले आहेत. एवढी परिस्थिती पंजाब राज्यामध्ये आणि पंजाब, दिल्ली, हरियाणा इथे झालेली आहे. मग एकंदर तुम्हाला मी मान्सून सांगितला होता 24 डिसेंबरला. आता मान्सूनचा पाऊस म्हणलं की फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये पडत नाही शेतकरी मित्रांनो. तर मान्सूनचा पाऊस हा पूर्ण राज्यामध्ये आहे, पूर्ण भारतामध्ये मान्सूनचा पाऊस येतो. त्यामध्ये थोडाफार मान्सूनचा पाऊस कमी राहतो. तो काही काही कालावधी महिन्यामध्ये म्हणलं तर फक्त केरळ, तामिळनाडू आणि कर्नाटकचा दक्षिणेकडच्या भागामध्ये थोडाफार कमी राहत असतो, म्हणजे कमीच राहतो तिथं पाऊस. मग कर्नाटकपासूनचा जो अर्धा कर्नाटकचा उत्तरेकडच्या भागापासून पाऊस, मान्सूनचा पाऊस जास्त असतो. तर इकडे हे पूर्ण हा पर्वतीय क्षेत्र, त्यामध्ये जम्मू काश्मीर, उत्तर उत्तर प्रदेश या हिमाचल प्रदेश या भागामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे संपूर्ण देशामध्ये मान्सूनचा पाऊस पडला जातो. एकंदर मान्सूनचा पाऊस आपण त्याला म्हणतो. मग मी त्यावेळेस अंदाज दिलेला होता. अंदाज त्या 28 ऑगस्ट ते 10 सप्टेंबरच्या दरम्यानमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार. आणि पाऊस कुठून सुरू होतो? तर पाऊस हा बंगालच्या खाडीमध्ये लो प्रेशर किंवा बाष्प ह्यामध्ये चक्रीवादळ हे निर्माण होतात. अरबी समुद्रामध्ये लो प्रेशर, बाष्पीभवन किंवा चक्रीवादळ निर्माण होतात. मग इथूनच आपल्याला हा भारतामध्ये संपूर्ण मान्सूनचा पाऊस पडला जातो एकंदर. मग एका लो प्रेशरमध्ये जवळपास एका लो प्रेशरमध्ये एक धरणा इतकं पैठणचं मोठं धरण असेल ते एका लो प्रेशरमध्ये एक धरण किंवा 10 धरणा इतकं सुद्धा पाणी असतं. म्हणजे लो प्रेशर असेल, चक्रीवादळ असतो, ह्याच्यामध्ये ह्याच्यावर अवलंबून, तीव्रतेवर अवलंबून असते. त्याच्यामध्ये जर त्याने जर जास्त वेळ घेतला ह्याच्यामध्ये तर जास्त ते ऊर्जा खेचून ते भूभागावर आणतं. आणि जितकं कमी ऊर्जा खेचून जितकं कमी कालावधीमध्ये निघेल तितकं त्याचं पाणी कमी असतं. म्हणजे एक धरण ते कमीत कमी जास्तीत जास्त 10 धरणापर्यंत त्याच्यामध्ये पाणी साठवण क्षमता असते त्या लो प्रेशरमध्ये. एवढी बघा मोठी पाणी क्षमता आहे. आणि आपल्याला पैठणचं धरण जर भरायचं जर असेल तर कमीत कमी 2 महिन्याचा सुद्धा अवधी लागतो. 2 महिने इतका पाऊस पडणार, 2 ते 3 महिने लागतात. कधी कधी पूर्ण पावसाळा जातो पण पैठणचं धरण आपलं भरत नाही. पण एवढं एकाच लो प्रेशरमध्ये पाणी एवढं असतं त्याच्यामध्ये. मग तो एक लो प्रेशर जर असेल तर लो प्रेशर कधी कधी कमी पडतं ते, म्हणजे ज्यावेळेस त्याला पूरक वातावरण नाही भेटलं किंवा त्याला त्याच्यामध्ये जर पाण्याची ऊर्जा जर कमी असेल तर ते कमी पडत पडत जातं. आणि संपूर्ण भागामध्ये जर पडला असं संपूर्ण महाराष्ट्र, मध्य प्रदेश ह्या भागामध्ये पडलं तर कमी जास्त प्रमाणामध्ये पडलं तर त्याच्यामध्ये आपल्याला वाटतं खूप कमी प्रमाणामध्ये पाऊस पडला, कारण ते एका धरणा इतकं पाणी असतं. पण ज्यावेळेस 10 धरणा इतकं पाणी किंवा 7-8 धरणा इतकं पाणी जर नेत असेल ते त्यावेळेस खूप मोठी पूर परिस्थिती निर्माण होते. मग हा पाऊस इथून लो प्रेशर इथून इकडे जाऊ शकतो तेलंगणा महाराष्ट्र, तेलंगणा महाराष्ट्राचा मध्ये केंद्र घेतलेला आहे मी तेलंगणा महाराष्ट्र. मग केंद्राच्या एका लो प्रेशरची सीमा जर 500 किलोमीटर, जवळपास 300 ते 500 किलोमीटर किंवा 100 किलोमीटर ते 500 किलोमीटरपर्यंत तयार असते. एका लो प्रेशरमध्ये इतकं समावेश होतो. मग ह्या लो प्रेशर इथून जाऊ शकते, इकडे जाऊ शकते महाराष्ट्रावर. हे लो प्रेशर ओडिसा, छत्तीसगड तसेच हे मध्य प्रदेशचा उत्तरेकडचा भाग इकडे, राजस्थान इकडे जाऊ शकते. लो प्रेशर परत आसाम इकडेही जाऊ शकते. म्हणजे लो प्रेशरला 3-4 बाजू जाण्यासाठी त्यामुळे महाराष्ट्रावरच तो पाऊस येईल म्हणून त्याच्यामध्ये जास्त शक्यता नसते. पण त्या कालावधीमध्ये आपण जी सांगितलेली होती तारीख 28 ऑगस्ट ते 10 सप्टेंबरच्या कालावधीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार आपल्या मान्सूनचा, तर त्यावेळेस आपण सांगितलं त्याप्रमाणे पाऊस पडलेला आहे. पण एकूण जर पाहिलं तर आपल्या हे जे राज्य आहे ते हे राज्य आपलेच बांधव आहेत. मला देश हे एकूण जम्मू एकूण पंजाबची मिलिटरी जर म्हटलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये पंजाबची मिलिटरी आणि आपलंच हे राज्य आहे, ते आपलेच भाऊ बंधू आहेत म्हणायचे हे राज्य जे आहे ते ह्यांना खूप मोठी नुकसान झालेली आहे. यांच्या दुःखामध्ये आपण पण समाविष्ट आहेत. तर यांना खूप मोठ्या पण आता पुढचा पाऊसमान, तर पुढचा पाऊसमान कसा राहणार, तर पुढचा पाऊसमान आपल्या राज्यामध्ये जर पाहिलं तर पुढच्या पावसामानामध्ये थोडीफार कमी येणार आहे 4-5 दिवस अजून, पण त्यामध्ये सडाका सोडाक्याची शक्यता आहेच. त्यामध्ये असे पूर्ण क्लिअर वातावरण नाही आहे त्याच्यामध्ये. आणि नाशिक विभागामध्ये सुद्धा आज पावसाची शक्यता आहे. नाशिक विभागाचा जो पश्चिमेकडचा भाग आहे त्यामध्ये धुळे, जळगाव, नाशिक, पूर्व पश्चिम या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर हलके ते ढगाळ हलके पावसाची शक्यता आहे. नगर, जळगाव या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा हलक्या पावसाची शक्यता आहे एकंदर पाहिजे तर. पण पावसाचं प्रमाण जे आहे कमी होणार, ढगाळ वातावरणातून सडाके सुडाके सुरू राहणार. पण उद्या सुद्धा अजून पाऊस प्रमाण कमी होणार. पण अजून म्हणजे 24 डिसेंबर 2024 रोजी 4 वर्षाचा अंदाज सांगितला म्हणजे 25ला म्हणजे यावर्षी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सांगितला होता, त्याप्रमाणे पाऊस पडत आहे आणि राज्यामध्ये सुद्धा आपल्या भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे. आता पुढच्या वर्षी, तर पुढच्या वर्षी सुद्धा अजून पुढच्या वर्षी सुद्धा अजून डबल सांगतो की पुढच्या वर्षी सुद्धा आपल्या राज्यामध्ये पाणीच पाणी होणार आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार. जे आज जी पंजाबली स्थिती, पंजाब खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाणी झालेलं आहे. तसं पुढच्या वर्षी पण तसं नाही, पण पुढच्या वर्षी पण आपल्या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पूर परिस्थिती सुद्धा निर्माण होणार, इतका पाऊस पडणार आहे पुढच्या वर्षी पण. आणि त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजेच 2027ला पाऊस हा शेतकऱ्यांसाठी चांगला राहणार आहे. 2027ला एकदम शेतकऱ्यांना पाहिजे तसा पाऊस मिळणार. पूर्ण देशामध्येच पाऊसमान 27ला सामान्य पाऊस राहणार आहे 27ला, आणि 28ला मात्र सर्व सामान्यच्या पेक्षा कमी राहणार, सरासरीपेक्षा 28ला कमी राहणार. आपण असा अंदाज आज दिलेला नाही, अंदाज मागच दिलेला आहे. काय निघाले हे पण अभ्यास याच्यामध्ये अभ्यासाशिवाय काही नाही, याच्यामध्ये अभ्यास असतो, त्याच्यामध्ये अभ्यासाशिवाय फक्त आपल्याला जे की मोठी सांगण्यासाठी LCD screen हे नाही, त्याच्यामुळे आपल्याला तुम्ही थोडंफार कमी कमी तुम्ही पाहता, त्याच्यामुळे तुम्हाला वाटत असेल की हे नाही. पण जे पाहण्यासाठी पैसा आज स्पर्धेचं युग झाले याच्यामध्ये हवामान अंदाजामध्ये, पण ज्याच्याकडं खूप देखावा आहे त्याची जास्त ह्यूज चालत आहे, अशी परिस्थिती झालेली आहे. पण खरं कोणी ऐकून घ्यायला जास्त खरं ऐकून घ्यायला फक्त फक्त तज्ज्ञ लोकच, म्हणजे ज्यामध्ये शेतकरी हुशार आहेत तेच ऐकून घेतात. जास्त थोडेफार त्यांना मागची स्क्रीन चांगली दिसत नसेल किंवा मोठी भारी हे दिसत नसेल, ते थोडेफार हिडूला स्किप करतात, अशी पद्धत आहे. कुठल्याही माझ्याच नाही तर कुठल्याही परिस्थितीला अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर ह्या अशा परिस्थितीचा मान्सूनचा पाऊस पुढे राहणार आहे. 2027ला मात्र आपल्याला म्हणावा तसा पाऊस पाहिजे तसा पाऊस मिळणार, शेतकरी सुखी राहणार. 2027ला चांगला पाऊस राहणार, 2028ला अत्यंत पाऊस कमी राहणार, 2026ला म्हणजे पुढच्या वर्षी सुद्धा पाऊस परेशान करणार म्हणजे करणार. हा आपला अंदाज दिलेला आहे, तो अंदाज आपला ठाम होणार. तर आपल्या चॅनलला तुम्ही अजून सांगतो, आपल्या चॅनलला तुम्ही जर प्रत्यक्ष सबस्क्राईब केली नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.